नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की येणाऱ्या 24 तारखेपासून 5 वेगवेगळ्या योजनेचे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे 24 तारखेपासून कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कोणकोणत्या योजनेचे पैसे जमा होणार आणि हे पैसे जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाचं कोणतं काम करायचं आहे, याचबरोबर हे पैसे कोणकोणत्या योजनेचे आहेत आणि हेक्टरी किती रुपये वाटप होणार याचा संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला माहितीच आहे की पहिली योजना पीएम किसान योजना. तर मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण 24 फेब्रुवारी 2025 रोजी केलं जाणार आहे आणि 19व्या हप्त्याचं वितरण जवळपास 19व्या हप्त्यासाठी देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकरी आणि आपल्या राज्यातील जवळपास 92,66,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानच्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे नमो शेतकरी योजनेसंदर्भातलं. आता भरपूर शेतकऱ्यांनी खाली कमेंट केल्या होत्या आणि काही शेतकऱ्यांनी आम्हाला फोन केले आणि व्हॉट्सअपवरती सुद्धा मेसेज केले. ते शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की दादा, पीएम किसानचा हप्ता तर 24 तारखेला येणार आहे, मग नमो शेतकरीचा हप्ता त्याबरोबर येणार का? तर आम्हाला याचं उत्तर सांगा. तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात म्हणजे 6व्या हप्त्यासंदर्भात कोणताही अपडेट देण्यात आला नाही. परंतु ज्यावेळेस नमो शेतकरीचा मागचा हप्ता वितरित झाला तो सुद्धा पीएम किसानच्या हप्त्याबरोबरच वितरित झाला आणि नमो शेतकरीच्या GR मध्ये सुद्धा असं आहे की पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार. आणि ज्यावेळेस मागचा नमो शेतकरीचा हप्ता वितरित झाला त्याच्यामध्ये सुद्धा 2 दिवसापूर्वी सुद्धा कळवण्यात आलं नव्हतं, परंतु डायरेक्टली नमो शेतकरीचा हप्ता पीएम किसानच्या हप्त्याबरोबर देऊन टाकला होता. त्यामुळे नमो शेतकरीचा सुद्धा 6वा हप्ता पीएम किसानच्या हप्त्याबरोबर येऊ शकतो, परंतु कन्फर्म अपडेट नाही, येऊ शकतो बरं का. त्यामध्ये आता मित्रांनो पुढचा अपडेट आहे खरीप हंगाम 2023चा पीक विमा आणि खरीप हंगाम 2024चा पीक विमा. आता सर्वप्रथम मी तुम्हाला खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात सांगतो. तर मित्रांनो, राज्यातील जवळपास 1 कोटी 60 लाख शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023 साठी अर्ज केले होते. त्याच्यापैकी 34,000 ते 35,000 शेतकरी पेरणी झालेले शेतकरी होते, त्यांना त्यावेळीच पीक विमा देण्यात आलेला होता, अशी कृषी विभागाची आकडेवारी आहे. आणि एकंदरीत 1,10,53,000 शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर केले होते. त्या शेतकऱ्यांना 7,450 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला होता. त्याच्यापैकी बरेचसे शेतकरी क्लेमचे कॅल्क्युलेशन झालेले आहेत, परंतु 2023चा पीक विमा अद्यापही अमाऊंट मंजूर आहे, रक्कम मंजूर आहे, तरी पण विमा कंपनीच्या माध्यमातून तो पीक विमा वाटप झाला नाही. त्यामुळे तो पीक विमा आता वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये त्या 2023चा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे आणि येणाऱ्या 24 पासून खरीप हंगाम 2023चा मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नव्हता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सोयाबीन या पिकाचा सर्वात जास्त पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्यामध्ये बीड असेल, धाराशिव असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल, अमरावती असेल, याचबरोबर नांदेड असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, सातारा असेल, धुळे असेल, पुणे असेल, सांगली असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये, बुलढाणा, वाशिम या सगळ्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा 2023चा पीक विमा मंजूर असून देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये आलेला असेल तर 24 तारखेपासून पीक विमा वाटप होण्याची एक मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. आता हे झालं 2023च्या पीक विम्याचं आणि 2024च्या पीक विम्यासंदर्भात सांगतो मित्रांनो. आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2024च्या पीक विम्यासाठी राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे, ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेली आहे, परंतु पीक विमा वाटप झालं नाहीये. नांदेडमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना आहे, यवतमाळमध्ये सुद्धा आहे, जालन्यामध्ये सुद्धा आहे आणि परभणीमध्ये सुद्धा आहे. या 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होणार, परंतु त्यांचा वैयक्तिक क्लेमचा जो पीक विमा आहे त्यानुसार त्यांचं क्लेमचं कॅल्क्युलेशन आता आज किंवा उद्या ते पूर्ण होईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन झाल्याबरोबर राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे. परंतु हे राज्याचं जे काही पुढचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये खरीप हंगाम 2024चा राज्य हिस्सा अनुदान मंजूर केले जाण्याची शक्यता आहे आणि राज्य हिस्सा अनुदान मंजूर करून या पीक विमा कंपनीला दिल्यावरच या सर्व पीक विम्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. अशा संदर्भातलं 2024च्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भातलं अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा अपडेट खूप महत्वाचा आहे, ते म्हणजे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबतचं. मित्रांनो, पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्येच कापूस आणि सोयाबीनच्या राज्यातल्या उर्वरित शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागू शकतो. 2023 मध्ये अनुदान कापूस आणि सोयाबीनचं सरकारनं मंजूर केलं होतं, परंतु त्यातले काही शेतकरी भरपूर असे की त्यांना 2023च कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर झालं नाही. मग त्या शेतकऱ्यांना म्हणजे वाटप झालं नाही, मंजूर झालेलं आहे परंतु वाटप झालं नाही, मग ते सुद्धा 24 तारखेच्या पुढे वाटप होऊ शकतं, असे एक अपडेट आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचं अपडेट ते खूप महत्वाचं आहे. ते अपडेट म्हणजे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबतच आहे. ते म्हणजे 2024-25चं अनुदान, म्हणजे या वर्षीचं. यावर्षी सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी आपला कापूस असेल, सोयाबीन असेल कमी भावामध्ये विकलेला आहे. त्यामुळे सरकारने जे काही भावांतर योजना आणलेली आहे, या भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सरकार या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर करून यासाठी निधी मंजूर करून शेतकऱ्यांना देण्याची शक्यता आहे. आता हे छोटंसं अपडेट याच्या संदर्भातलं होतं. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं पुढचं अपडेट आहे, ते म्हणजे राज्यातल्या 34 जिल्ह्यामध्ये, सगळ्या जिल्ह्याचा विचार करतोय, राज्यातल्या 34 जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर 45 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 5,500 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई वेगवेगळ्या 3 GRच्या माध्यमातून राज्य सरकारनं मंजूर केली. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांच्या KYC यादी आल्या तलाट्यांच्या माध्यमातून, तहसील स्तराच्या माध्यमातून, तहसीलदारांच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांच्या KYC यादी आलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे. परंतु त्यांच्या खात्यामध्ये काही प्रमाण अगोदर सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांनी KYC केली होती त्यांच्या खात्यामध्ये अनुदान सुद्धा वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु बरेच सारे असे शेतकरी त्यांनी KYC करून एक महिना झाला देखील तरी त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा झालेली नाहीये. त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 24 तारखेपासून अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप होऊ शकतं. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई काही शेतकऱ्यांच्या काही जिल्ह्यातल्या, काही गावातल्या, काही तालुक्याच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या याद्या चालल्या नाहीत. मग त्या याद्या सुद्धा या 24 तारखेच्या पुढे येणार आहेत आणि त्या याद्या आल्यावर शेतकऱ्यांना आपला VK number घेऊन CSC केंद्राच्या माध्यमातून आपली KYC करता येणार आहे. KYC करण्याचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे OTP based KYC आणि दुसरी म्हणजे थंब लावून आपला अंगठा लावून KYC. दोन पद्धतीपैकी एका पद्धतीने तुम्ही KYC करू शकता. अशा संदर्भातला अपडेट आहे. आता हे सगळे निधीचं हेक्टरी किती रुपये वाटप होणार? हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपयापर्यंत. आणि सगळी जी मदत आहे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सर्वप्रथम PM किसान संदर्भातला आपण अपडेट घेतलं. PM किसानचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येण्याची शक्यता आहे, असं छोटंसं एक अपडेट होतं. याचबरोबर सरकार आता पुढचा अपडेट कर्जमाफीचं, ते कर्जमाफी संदर्भात आपण जर पाहिलं तर 3 मार्च पासून राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि 21 मार्चला राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन संपणार आहे आणि 10 मार्च रोजी राज्याचा पुढच्या एका वर्षाचा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून सादर होणार आहे. आणि अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, कारण की शेतकऱ्यांचा विरोध, शेतकऱ्यांचा सरकारला कर्जमाफी करा म्हणून आंदोलन असतील, याचबरोबर जे काही शेतकरी नेते, शेतकरी पुत्र किंवा सत्ताधारी आमदारांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीचा प्रश्न लावून धरले जात आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नामुळे शेतकरी आणि सरकारने दिलेलं वचन, त्यामुळे हे सगळे कर्जमाफीचा मार्ग मोकळा होऊ शकतो अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून. तर मित्रांनो, हे सगळ्या योजनेसंदर्भातलं मी छोटंसं अपडेट तुम्हाला एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.